आज बनवूया soyabean mutter masala bhaji. यानंतर हळद, यानंतर लाल तिखट, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाले छान लागलेले आहेत. यात कोटिंग करण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घालू. त्यानंतर छान मिक्स करून घेऊ. इथं आपण फ्राय करण्यासाठी कढईत तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात सोयाबीन वड्या टाकून घेऊ. चांगल्या फ्राय झाल्या. आता आपण याला काढून घेऊ. आपण भाजीसाठी तेल घालून घेऊ. त्यानंतर जिरे, मोहरी, छान तळलेलं आहे. त्यानंतर टाकूया आपण टमाटे. इथे आपण घेतलेला आहे घरगुती काळा मसाला, लाल मसाला, किचन किंग मसाला आणि धने पावडर, चिकन मसाला हे यात पूर्ण घालून घ्यायचे. त्यानंतर टाकायचं दही. छान तेल सुटलं. त्यानंतर टाकू आपण हिरवे वाटाणे. आता आपण टाकू कस्तुरी मेथी. त्यानंतर टाकूया पाणी. आता आपण घालू चवीनुसार मीठ. तयार आहे आपली soyabean mutter masala bhaji.